शिक्षण विभागाची उद्या महत्त्वाची आढावा बैठक, शून्य पटसंख्या शाळा आणि निपुण महाराष्ट्र अजेंड्यावर. पुणे. महाराष्ट्र राज्यातील शालेय शिक्षण विभागाशी संबंधित विविध प्रलंबित आणि महत्त्वपूर्ण विषयांचा आढावा घेण्यासाठी शुक्रवारी नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता एका विशेष व्हिडिओ कॉन्फरन्सिंग व्हीसी बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बैठकीत राज्यातील शिक्षण क्षेत्रातील अनेक कळीच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. बैठकीतील प्रमुख विषय. या बैठकीत प्रामुख्याने खालील विषयांवर चर्चा केली जाणार आहे. प्रशासकीय निर्णय, शून्य पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याबाबतचा आढावा आणि अनधिकृत शाळांवर कारवाई. विद्यार्थी योजना, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा वजा तीन, शिष्यवृत्ती परीक्षा, आधार व अपार कार्ड नोंदणी आणि आरटीई आरटीई प्रवेश प्रक्रिया. शैक्षणिक उपक्रम, निपुण महाराष्ट्र अभियान, डॉक्टर जयंत नारळीकर गणित व विज्ञान कार्यक्रम आणि अटल टिंकरिंग लॅब. अनुदान व सुविधा, शाळांना टप्पा अनुदान वाटप, पावसाने नुकसान झालेल्या शाळांची माहिती आणि राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना. उपस्थितीचे आदेश. या बैठकीसाठी राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य, शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक आणि गट शिक्षणाधिकारी यांना अद्ययावत माहितीसह उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख आणि उपशिक्षणाधिकारी यांनी संबंधित वरिष्ठ कार्यालयातून या ऑनलाईन बैठकीत सहभागी व्हायचे आहे. या बैठकीद्वारे राज्यातील शिक्षण विभागाच्या कामाला गती मिळण्याची आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता आहे.